दिवंगत ratan tata त्यांच्या अखेरच्या काळात ज्या बंगल्यात राहत होते त्या बंगल्यात कोण राहणार याची चर्चा सुरू झाली आहे. खरं तर ratan tata यांनी त्यांच्या हयातीत इच्छापत्र लिहिलं होतं आणि त्यानुसार संपत्तीचं विभाजनही केलं होतं. पण आता कुलाबा इथं समुद्रकिनारी असलेल्या त्यांच्या बंगल्याबाबत चर्चा सुरू झाली आहे. ratan tata यांचे धाकटे आणि सावत्र बंधू तसंच टाटा ट्रस्टचे चेअरमन नोएल टाटा हे या घरात राहायला येणार असल्याचं बोललं जात आहे. कोणता आहे हा बंगला जिथं रतन टाटांनी अखेरचा श्वास घेतला? किती मोठा आहे, त्याची चर्चा का सुरू आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. ratan tata यांनी महाराष्ट्र सरकारचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार ज्या घरात स्वीकारला ते घर म्हणजे कुलाब्यातलं हेलकई. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये रतन टाटांच्या निधनानंतर या घरात कोण राहणार हा प्रश्न होता. जी माहिती समोर आली आहे त्यानुसार रतन टाटांचे सावत्र बंधू नोएल टाटा आणि त्यांचे कुटुंबीय या घरात राहायला जाणार असल्याची चर्चा आहे. नोएल टाटा सध्या कफ परेडमधल्या विंडरमेअर बंगल्यात राहत आहेत. टाइम्स ऑफ इंडियानं दिलेल्या वृत्तानुसार टाटा ट्रस्टचे चेअरमन नोएल टाटा भविष्यात हेलकई इथं शिफ्ट होऊ शकतात, पण काही लोकांनी ही शक्यता फेटाळूनही लावलेली आहे. या बंगल्याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात. हलेकई हा बंगला समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेला आलिशान असं घर आहे. तब्बल तेरा हजार तीनशे पन्नास चौरस फुटांच्या भूखंडावर बांधलेला तीन मजली बंगला आहे, ज्याच्या बाहेर सात विभाग आहेत, ज्यात स्विमिंग पूल, बार्बेक्यू झोन, खाजगी लायब्ररी, जिमसह बरंच काही आहे. या बंगल्याचा पत्ता म्हणजे देशातल्या महागड्या भागातला सर्वात सुंदर ठिकाण मानलं जातं. या बंगल्याचा पत्ता ratan tata house बख्तावर असा आहे, ज्याला केबिन्स किंवा हेलकई असंही म्हटलं जातं. या बंगल्याची मालकी इवार्ट इन्व्हेस्टमेंट्सची आहे. ही टाटा सन्सच्या पूर्ण मालकीची उपकंपनी आहे. दोन हजार बारा मध्ये टाटा सन्सच्या अध्यक्षपदावरून निवृत्त झाल्यानंतर ratan tata यांना हा बंगला देण्यात आला. ते आपल्या जर्मन शेफर्ड श्वानांसह आणि आपल्या कर्मचाऱ्यांसह इथं राहत होते. या काळात ते टाटा ट्रस्टच्या कामाकडेही लक्ष देत होते. ratan tata यांच्या या सी फेसिंग बंगल्यात मोठा सनडेक आहे. या सनडेकमध्ये पन्नास लोक व्यवस्थित राहू शकतात इतकी मोठी ही जागा आहे. यासह इन्फिनिटी पूल, खाजगी लायब्ररी, जिम आणि सी व्ह्यू सह बेडरूम तसंच प्ले रूम देखील या बंगल्यात आहे. या बंगल्यात पूजा घराची बांधणी अशी आहे जिथं सूर्याचा प्रकाश थेट पडतो. समुद्रकिनारी वसलेल्या असल्यानं इथल्या प्रत्येक भागातून समुद्राचा सुंदर नजारा पाहायला मिळतो. या बंगल्याची किंमत अंदाजे दीडशे कोटी रुपयांहून अधिक आहे. ratan tata यांच्या बंगल्याच्या दिवाणखान्यात सुंदर रेलिंग असलेला भव्य जिना आहे. या घरातलं आलिशान फ्लोरिंग आणि इंडोर प्लांट्स देखील त्यांचं सौंदर्य वाढवतात. या बंगल्याच्या बेसमेंटमध्ये पंधरा गाड्या पार्क करण्याची सुविधा आहे. टाटा सन्सच्या मुख्यालयापासून हा बंगला केवळ वीस मिनिटांच्या अंतरावर आहे. नोएल टाटा, त्यांच्या पत्नी आलू मिस्त्री आणि त्यांचे कुटुंबीय कफ परेडमधल्या विंडमेअर या सहा मजली इमारतीत गेल्या काही काळापासून राहत आहेत. आलू मिस्त्री आणि त्यांच्या बहीण लैला जहांगीर यांना ही इमारत शापूरजी पालोनजी समूहाचे माजी अध्यक्ष असलेले त्यांचे वडील पालोनजी मिस्त्री यांच्याकडून वारशानं मिळाली आहे.
पालोनजी मिस्त्री हे शापूरजी पालोनजी समूहाचे माजी अध्यक्ष होते. पालोनजी एकोणीसशे ऐंशीच्या दशकापर्यंत विंडमेअरमध्ये राहत होते. त्यानंतर ते वाळकेश्वर इथल्या स्टर्लिंग वे इथं स्थायिक झाले. या इमारतीत आलू मिस्त्री यांचे सहा फ्लॅट आहेत. यातला प्रत्येक मजला सहा हजार चौरस फुटांवर पसरलेला आहे. परदेशात राहणाऱ्या लैला यांच्याकडे उर्वरित सहा फ्लॅट आहेत. टाटा समूहाचे अन्य अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचे बंगले त्यांच्या निधनानंतर कायमस्वरूपी वापरात नाहीयेत. जे आर डी टाटा यांचं स्कॉटिश शैलीतलं दोन मजली घर the Ken Altamount रोडवर होतं. टाटा सन्सनं ते पन्नास कोटी रुपयांना विकत घेतलं होतं. जे डब्ल्यू मॅरिएट हॉटेल जवळ असलेला आणि पूर्वी नवल टाटा म्हणजेच नोएल आणि रतन टाटा यांच्या वडिलांच्या मालकीचा जुहू इथला बंगलाही रिकामा आहे. काहींच्या म्हणण्यानुसार या दोन्ही मालमत्तांचा वापर कधी कधी टाटा समूहाचे वरिष्ठ अधिकारी किंवा कुटुंबियांचे मित्रही करतात. ratan tata यांचं कुलाब्यातलं हे घर म्हणजे अंबानींच्या अँटिलिया बंगल्यापेक्षा सुंदर आहे असं म्हटलं जातं. या बंगल्यात आता त्यांचे भाऊ परिवारासह राहायला येणार की टाटांच्या आठवणीत हे घर कायम रिकामं राहणार याचं उत्तर येणाऱ्या काळात मिळेलच. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.